हाय नमस्कार, मी पूजा, Marathi Manoranjan वाहिनीवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर बिग बॉस मराठीच्या आजच्या म्हणजे 18 सप्टेंबरच्या भागात सदस्यांवर गॅससाठी पैसे कमवण्याची वेळ आली आहे. यासाठी बिग बॉसने सदस्यांना एक मजेशीर टास्कही दिलाय. तर या टास्क दरम्यान अंकिता आणि सूरजच्या जोडीमध्ये अक्षरशः हशा पिकलाय. अंकिता सूरजला पानगेंड्याची ॲक्टिंग करून दाखवतीये, मात्र सूरजला पानगेंडा ओळखताना त्याच्या अक्षरशः नाकी नऊ येत आहे. सूरज गेंडा तो ओळखतोय, मात्र तो पान गेंडा आहे हे त्याला ओळखता येत नाहीये आणि त्यामुळे अंकिताची मात्र तारांबळ उडतीये. त्यामुळे टास्कच्या शेवटी अंकिता आणि सूरज या जोडीने किती करन्सी कमावली आहे हे आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल. तर दुसरी जोडी कोणती आहे असं म्हणत बिग बॉस घरातली गाजलेली जोडी आहे असं म्हणत अभिजित आणि निक्कीचं नाव घेतात. तेव्हा अंकिता गॅससाठी भांडताना बिग बॉस काडी लावतायत असं म्हणून जाते. शिवाय या टास्कमध्ये निक्की अभिजितला ॲक्टिंग करून दाखवतीये, त्यावर अभिजितचे भन्नाट प्रश्न ऐकून सगळेच हसतायत. अभिजित तिला हा प्राणी व्हेज आहे की नॉन व्हेज असंही विचारतो, तर बिग बॉसही शेवटी त्याला तुम्ही व्हेज आहात की नॉन व्हेज असंही म्हणतात. मात्र या सगळ्या दरम्यान अरबाज मात्र शांतपणे निक्कीकडे एक टक नुसता बघत असताना दिसतो. आता ही खुन्नस म्हणायची, राग म्हणायचा का नॉर्मलच तो शांत बसलाय म्हणायचं हे आजच्या भागात आपल्याला कळेलच. आता हा मजेशीर टास्क पूर्ण झाल्यानंतर काही अवधी गॅस वापरण्यासाठी सदस्यांना मिळालाय. त्या अवधीमध्ये आता सदस्य संपूर्ण घरासाठी जेवण शिजवू शकतायत का, काय काय अजून धमाल घडलीये हे तर बघणारच आहोत. मात्र प्रोमोमध्ये वर्षाताई माझं गरम पाणी असं इतकंच विचारतात, त्यावर अरबाज ते तिथे फेकून दिलंय असं म्हणतो. त्यावर वर्षाताई राईचा पर्वत करायला जमतं असं उत्तर देतात. आता नेमकं त्या दोघांमध्ये काय घडलंय आणि अजून काय काय धमाल येणार आहे हे सगळं आजच्या रात्रीच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे विसरू नका पाहायला बिग बॉस मराठी सीझन 5 रात्री 9 वाजता फक्त colors Marathi वर आणि जिओ सिनेमा ॲपवर कधीही. आणि अशाच बातम्या आणि अपडेटसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Marathi Manoranjan Vaahini.